महाराष्ट्राचे लाडके आणि झुंजार कामगार नेते यशवंतभाऊ भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त आज संत तुकाराम नगर पिंपरी या ठिकाणी अभिष्टचिंतन सोहळा साजरा करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, कामगार आणि इतर सर्व क्षेत्रातील, राजकीय अशा क्षेत्रातून आज त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज मोठ्या प्रमाणात एकत्र आलेले होते. पत्रकार, पिंपरी चिंचवड शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरसुद्धा आज मोठ्या प्रमाणामध्ये या विठ्ठल मंदिर या ठिकाणी आज कार्यक्रमाचं पावसानिमित्त आयोजन केलेलं होतं.
तर मी म्हणलं ते काय नाहीये, हे सगळे म्हणलं त्या भारतीय जनता पार्टीचे शाखेचे संस्कार आहेत.
आज
शाखेमध्ये आला की शाखेमध्ये असे त्यावेळेला आवड होती ते शाखेची, तर ते गाणे असायचं. तर ते मी पहिलं मला वाटलं कोणतरी नक्कीच ब्राह्मण म्हणतोय काहीतरी गाणं, पण पाहिलं हा ब्राह्मण आहे आमचा, तर म्हणत होते आत्या आत्या नको म्हणलं, ते तेवढी चांगली लागलेली लिंक त्याची तुटायला नको, त्याच्यामुळं तिथं उभं राहून यांच्याबरोबर संपूर्ण गाणं ऐकलं. अतिशय सुंदर आणि छान गाणं, अभंग आहे वाटतं ते, एक अभंग आपण म्हटलात खूप. आणि तुकाराम महाराजांच्या समोर उभं राहून आणि या सर्व जनतेच्या समोर आपण जो अभंग सादर केला अतिशय छान होता, अर्थपूर्ण होता आणि त्यासाठी लागणारा जो चांगला स्वर आहे तोही तुम्हाला परमेश्वराने दिलाय. त्यापुढं कधीतरी गाणी म्हणायला हरकत नाही, तर आपण तसे प्रयत्न करावेत. आपल्या सर्वांच्याच वतीने मी सन्माननीय यशवंतभाऊ भोसले यांना मनापासून शुभेच्छा देतो. तुकाराम महाराज चरणी, गणराया चरणी, आज दत्तचरणी प्रार्थना करतो की त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं, उत्तम आरोग्य लाभावं, निरामय आरोग्य लाभावं आणि त्यांनी जो हा वसा घेतलेला आहे कामगारांना न्याय द्यायचा आणि भविष्यामध्ये पुढे जाऊन लोकांसाठी झटत राहायचं, काम करत राहायचं, त्यामध्ये परमेश्वर त्याला यश देवो. All the best, happy birthday to you.
आपण हे पाहत यशवंतभाऊ भोसले यांना शुभेच्छापर सर्व चिंचवड शहरातील पत्रकार बांधव भगिनी आज उपस्थित होत्या.
या मान्यवरांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. अगदी सर्व कामगार आणि प्रतिनिधी, 572चे सर्व कर्मचारी, AGI सर्व कामगार आणि प्रतिनिधी, क्लीन एनर्जी सर्व कामगार
मोठ्या प्रमाणामध्ये आज जनसमुदाय, सर्व क्षेत्रातील मान्यवर आजच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या कार्यक्रमानिमित्त, वाढदिवसानिमित्त एकत्र त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेला होता.
कचरा गाडीचे आमचे सर्व सहकारी सर्वांचं या ठिकाणी अतिशय आदरपूर्वक असं हार्दिक स्वागत करतो. भाऊंना या ठिकाणी सर्वजण वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत.
सर्व पत्रकार बांधव एकत्र आलेले आहेत.
जरा जोरदार टाळ्या आपल्या होऊ द्या. आता नुकतंच भाऊंनी एक अतिशय सुंदर असा अभंग या ठिकाणी गायला आणि भाऊ पु ल देशपांडे जसं म्हणतात की माणसाला या ठिकाणी सर्व हार्दिक स्वागत.
त्यांच्या वतीने आज त्यांचा सन्मान केलेला आहे. खरंच त्यांचं कार्य जे आहे कामगार क्षेत्रामध्ये अतिशय महान आहे. झुंजार असं लाडकं महाराष्ट्राचं नेतृत्व काम करणारं यशवंतभाऊ भोसले यांच्याकडे पाहिलं जातंय. निश्चितपणे पत्रकार संघाच्या माध्यमातून, क्षेत्राच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा.
पिंपरी चिंचवड पत्रकार संघाच्या वतीने या ठिकाणी मी अनिल वडगुले
लाईक, कमेंट, शेअर करा. बहुजनाच्या हक्काच्या चॅनल.